ठाणे जिल्ह्यातील कोपरी पोलीस स्टेशन येथे पोलीस इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत असलेले नारायणगावचे भूमिपुत्र रणजित सकाराम डेरे यांनी ते लहानपणी ज्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकले तेथे जाऊन विद्यार्थ्यांना वह्या वाटप केले आहे ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून तसेच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा पोलीस प्रशासन याविषयी माहिती व्हावी म्हणून त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटे खैरेमळा नारायणगाव येथील विद्यार्थ्यांशी संवाद साधला तसेच त्यांनी आपल्या या शाळेतील लहानपणीच्या आठवणींना उजाळा देखील दिला आहे सातत्यपूर्ण सरावाने यशाला गवसणी घालता येते असे प्रतिपादन त्यांनी या प्रसंगी केले यावेळी त्यांचे भाऊ व प्रगतिशील शेतकरी अविनाश डेरे सुमंत डेरे पत्नी वैशाली डेरे दीपक डेरे राजेंद्र डेरे प्रशांत खैरे नवनाथ खैरे शाळा प्रमुख शकिला पटेल शिक्षक संतोष खैरे सुरेश जाधव शिक्षिका मनीषा शिंदे ज्योती रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते पोलीस इन्स्पेक्टर रणजित डेरे यांनी राबविलेला हा उपक्रम नक्कीच समाजासाठी प्रेरणादायी असून इतर अधिकाऱ्यांनी देखील पुढे येऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याची आवश्यकता आहे आणि शाळेचं काहीतरी एक आपल्यावर असतं आणि आपण काहीतरी उतराय व्हायचं म्हणून काहीतरी mm -hmm. थोडीफार काही mm -hmm. प्रमाणात आपण तुम्हाला दरवर्षी गेल्या वर्षी पण वायांचं वाटप केलं होतं यावर्षी पण सांगितलं होतं mm -hmm. सर mm -hmm. आता सांग सरांनी विचारलं का कोण व्हायचं म्हणून कोण सांगितलं पोलीस कोण वा काय काम असतं पोलिसांचं अजून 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 काय असतं जे चांगल्या माणसांना त्रास देतात गुंडा असतात बरोबर ना त्यांना पकडायचं आहे की नाही चोरांना पकडायचं म्हणजे चांगल्या माणसांना त्रास होऊ नये हे पोलिसांचं कर्तव्य आहे की नाही म्हणजे आमचं हे आहे ना वेधवाक्य संरक्षण आहे खेळ निहरण आहे म्हणजे चांगल्यांचं संरक्षण आणि दुर्जनांचा नाश करायचा तर तुमची हरकत मी या शाळेमध्ये होतो तुम्ही पण असे पुढे माझ्यासारखेच इन्स्पेक्टर होईल होऊ शकता कोणी काही कलेक्टर होईल कोणी तहसीलदार होईल तुम्ही पुढे होणार आहात त्यासाठी काय करायला लागतं काय करायला लागतं काय करायला लागतं आहे की नाही अभ्यास करायचा आणि आपल्या आईवडिलांचा आपण आदर करायचा आहे की नाही नमस्कार करता का नाही तुम्ही आईवडिलांचा सकाळी उठल्यावर किती मुलं करतात नमस्कार सगळ्यां हा वा छान तर असं सगळे उठल्यावर आपल्या एवढ्याचा नमस्कार करायचा आणि नंतर शाळेत यायचं बरोबर आपल्या शाळेत शिक्षकांचा पण आपण नमस्कार केला पाहिजे हे पण आपले शिक्षक म्हणजे आपले गुरु असं आहे की नाही हातखाली करा तर शिक्षकांचा पण आपण आदर केला पाहिजे आणि नेहमी खरं बोलायचं हे लक्षात ठेव नेहमी खरं बोलायचं काही पण नव्हते आपल्या हातातून खोटं बोलायचं नाही खोटं बोलायची सवय लागते खरं बोलायचं काय होत काय होत नाही पण खोटं बोलणं किती सवय हो लागते आपल्याला आणि चांगले आणि चांगले मित्र ठेवायचे चा। अभ्यासू मित्रासोबत राहायचं आपण बरोबर ना जो अभ्यास करतो त्यासोबत आपण राहिलो ना मग आपण अभ्यास करतो जो हुशार आहे त्यासोबत आपण राहायचो मग आपण अभ्यास करतो बरोबर ना सो शाळा बुडवतो दांडे त्या त्यासोबत राहायचं काय करणार आपण पण शाळा बडवणार म्हणून आपल्या जीवनात आपल्या संगतीला पण खूप महत्त्व आहे खर चांग खरं बोलायचं आणि चांगले मित्र ठेवायचे आपण तर आपण जास्त मोठं चांगले होऊ शकतो खूप वेळेवर अभ्यास करायचा बरोबर आपली कपडे कपडे स्वच्छ घातले पाहिजेत ना आपण बरोबर ना धुतलेले कपडे घालायचे घरी सांगायचं आईला की कपडे माझे मिळाले धुवून दे मला कपडे स्वच्छ घालायचे आता तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित मी पाहतो ही रॅक वगैरे आणि त्यात आता विषयावर चप्पलच नव्हती आठवीपर्यंत चप्पल नव्हती आम्हाला <laughs> मी आठवीला चप्पल घेतली पहिल्यांदा त्यावेळेला चप्पलचा विषयच नव्हता म्हणजे कपडे जे आता सगळे आमच्यामध्ये शाळा सुरू झाली का कुठंतरी शर्ट त्या दिवशी नवीन येणार शर्ट पॅन्ट आणि असं पुस्तकं तर कधी नवीन मिळालीच नाही आम्हाला कधीच नवीन मिळालं नाही तुम्हाला सगळ्यांना नवीन पुस्तक मिळत असतील बरोबर ना पुस्तक सुद्धा नवीन माहिती नाही पुढे पुढचा मुलगा असायचा तो आपल्या जाऊन त्याची पुस्तकं आपण दोन्ही घ्यायची त्यातून खूप आम्ही देवायला फरशी नव्हती शनिवारी एक कार्यक्रम असायचा तो शाळा सारवायचा मग मुली होत्या आज तुमच्या आम्ही तुमच्यासारख्याच मुली काही मुली सारवायच्या त्यांना पाणी पाणी व्हायचं नदी विहीर होती ते पाणी ओढायचं पहिलं पाणी आणून द्यायचं मग मुली सगळे शाळा आणि ते एक असं होतं की सगळी मुलं अशी बसवायची सर आणि पाड्यांचा कार्यक्रम असायचा पाडे सगळी मुलं इकडून एक म्हणणार वेगवेगळे बेजोडी चार असं करून तीसपर्यंत पाडे पाडासायचे आमचे पाडे पाड करायची गरज आता माहीत नाही काय तुमच्याकडं पण शनिवारी पाड्याचा दिवस असायचा की दोन पार्टी करायची म्हणजे तो पाडा पूर्ण आपला पाठवून जातो तीसपर्यंत पाडे असं पाठ पाहिजेच तर अभ्यास करायचा चांगलं आणि चांगलं माणूस बनायचं आपल्या लक्षात ठेवायचं काय मला चांगलं बनायचं आहे की नाही आणि आपण नेहमी दुसऱ्याबद्दल आपण वाईट चिंता चिंता वाईट चिंतायचं ना नेहमी चांगलं चिंतायचं म्हणजे आपलं चांगलं होतं बरोबर ना दुसऱ्याचं वाईट चिंतायचं ना नेहमी चांगलं चिंतायचं म्हणजे आपलं चांगलं होतं आणि चांगले वा चांगले मोठ्या पदावर जावडण्याचा रिस्पेक्ट करायचा ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा